नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahi या आपल्या गप्पांच्या चॅनलमध्ये, कारण तुमच्या आणि माझ्या गप्पा असतात त्या, तर आपल्या या गप्पांच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करते. माझे विषय तुम्हाला आवडतायत, मी बोललेलं तुम्हाला आवडतंय आणि तुम्ही सगळेजण मला खूप छान प्रतिसाद देत आहात, याचा आनंद आहे. मी अजून तुम्हाला आवडतील असे विषय घेऊन, तुम्हाला भावतील असे विषय घेऊन, तुमच्या आमच्या जवळचे विषय घेऊन येतच राहणार आहे. तर आजचा जो विषय आहे ना, तो असा आहे की मला कोणी समजूनच घेत नाही. प्रत्येकाला असं कधी ना कधीतरी वाटतं बघा, स्त्री असो, पुरुष असो, लहान मुलं असो, तरुण असो, म्हातारे असो, कुणीही माणूस असू देत, पण त्याला असं प्रकर्षाने कधीतरी असं वाटतं की मला कुणी समजून घेत नाही. तर हे मला कुणी समजून घेत नाही म्हणजे नेमकं काय? तुम्ही बघा, एखाद्या भविष्यवाल्याकडे गेलात किंवा वास्तुशास्त्रज्ञाकडे, कुठल्याही तुमचे प्रश्न घेऊन तुम्ही अशा कोणाकडेही जर गेलात तर सगळ्यात पहिल्यांदा तो म्हणतो की तुम्ही इतकं करता सगळ्यांसाठी, पण तुम्हाला कोणी समजून घेत नाही. आणि तेव्हा तुम्हाला असं वाटतं की हो, अगदी हे असंच आहे. आणि मग तुमचा जो विश्वास त्याच्यावरती असतो तो 100% विश्वास होतो आणि तुम्हाला असं वाटतं की हे अगदी माझ्या आयुष्यात जे घडतंय ते ह्यांनी सांगितलेलं आहे. पण ही जी भावना आहे ना, ती ही फक्त तुमच्याच बाबतीत आहे असं नाही बरं का, तर मानवजातीच्या म्हणजे प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये ही भावना कधी ना कधीतरी आलेली असते किंवा येत असते आणि ती म्हणजे मला कुणी समजून घेत नाही. आता हे मला कुणी समजून घेत नाही म्हणजे नेमकं काय, याच्या मुळाशी काय आहे हे जाण्याचा मी थोडासा प्रयत्न केला तर मला असं वाटतं ह्याच्या मुळाशी ज्या आहेत ना त्या सगळ्या अपेक्षा आहेत. म्हणजे एखादी गोष्ट आपण अपेक्षेने, कुठली एखादी गोष्ट का कुठलीही गोष्ट आपण अपेक्षेनेच करतो. एवढं कशाला, साधा देवाला नमस्कार केला तरीसुद्धा आपण नमस्काराबरोबर मनात काहीतरी मागत असतो. म्हणजे कुठलीही गोष्ट निर्हेतुक, निरपेक्ष पद्धतीने आपण करत नाही. काहीतरी आपली अपेक्षा असते त्याच्या मागे आणि मग आपल्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की आपल्याला असं वाटतं की आपल्याला, म्हणजे आपण देवाशी सुद्धा भांडतो ना कधी कधी की तू मला समजून घेत नाहीस, माझं म्हणणं ऐकत नाहीस, असा देवाशी सुद्धा आपला झगडा तर चाललेला असतो. कारण निरपेक्ष आपण काही करत नाही. आणि मग एखाद्यावरती प्रेम असू द्यात किंवा एखाद्यासाठी काहीही तुम्ही करत असाल, आणि हे मी खूप अगदी सर्वसमावेशक बोलतीये, कुठल्याही जेंडरबद्दल, म्हणजे स्त्री असो पुरुष असो, तुम्ही ऑफिसमध्ये एखाद्याला मदत करता तर त्याच्यामागे काहीतरी हेतू असतो. तुम्हाला असं वाटतं की मी हे केल्याने हे असं होईल, आपल्याबद्दलचं समोरच्याचं मत चांगलं व्हावं म्हणून तुम्ही काही गोष्टी करत असता. आणि किंवा घरातसुद्धा अगदी छोट्या छोट्या गोष्टींची आपण उदाहरणं घेऊयात. तुम्ही स्वयंपाक करता आणि जेवायला वाढल्यानंतर अपेक्षेने बघता की आता हा म्हणेल, नवरा म्हणेल किंवा मुलगा म्हणेल, मुलगी म्हणेल की छान झालंय. छान झालंय म्हणण्यासाठी तुम्ही स्वयंपाक केलेला असतो का? नाही, ते तुमचं रोजचं काम आहे, ते तुम्हाला करायचंच आहे. आणि तुम्हाला छान आहे म्हटलं काय आणि नाही म्हटलं काय, त्यांनी तुमच्या कामात फरक पडणार नाही आहे. पण मग ही अपेक्षा का ठेवायची? ऑफिसमध्ये तुम्ही काम करता, तुम्हाला तुमच्याबद्दल बॉसला छान वाटावं म्हणून फक्त तुम्ही काम करता का? नाही, तो तुमचा जॉब आहे, तुम्हाला तो करायचाच आहे, तुम्हाला त्याच्यातून पैसे मिळतात. मग सगळ्यात आधी काय बघितलं पाहिजे माहिती आहे का? मला असं वाटतं सगळ्यात आधी हे बघितलं पाहिजे की माझ्याकडून काय अपेक्षा आहेत. आपण आपल्या ज्या अपेक्षा असतात त्या फक्त दुसऱ्यांकडून असतात. आपण नेहमी प्रत्येकाकडून दुसऱ्याकडून अपेक्षा, ह्याने माझ्याशी असं वागलं पाहिजे, ह्याने माझ्याशी असं बोललं पाहिजे, ह्याने माझ्याशी असं नाही वागलं पाहिजे, हा माझ्याशी चांगला वागत नाही, ह्याने माझ्याशी चांगलं बोलत नाही, ह्या सगळ्या अपेक्षा आपल्या दुसऱ्याकडून असतात. बघा ना, मी इतकं आयुष्यभर त्याच्यासाठी गेलं पण तो शेवटी माझ्याशी असं वागला. म्हणजे आयुष्यभर तुम्ही जे केलेलं आहे ते काहीतरी हेतू ठेवून खरं तर प्रत्येक वेळेसच केलेलं असतं असं नाही, पण अपेक्षा जी असते ना, आणि हे मूळ दुःखाचं कारण आहे की अपेक्षा, मला चांगलं म्हणावं, माझ्याशी चांगलं वागावं सगळ्यांनी, म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा जो मी येतो ना, पण हा मी केंद्रबिंदू ठेवून जर तुम्ही असा विचार केलात की माझी स्वतःकडून अपेक्षा काय, असा विचार आपण कधी करतो, किती वेळेस करतो? मला वाटतं नाहीच करत आपण असा विचार की माझी स्वतःकडून अपेक्षा काय आहे. आपण स्वतःला किती वेळेस आपला स्वतःचा अपेक्षा भंग झालेला आहे आपला स्वतःकडूनच नाही, बहुतांश वेळेला आपण इतरांकडून अपेक्षा भंग झाला म्हणून दुःखी झालेलो असतो. आणि मग मला असं म्हणायचं की आपला जो आनंद आहे, आपलं जे सुख आहे ते इतकं इतरांवरती का अवलंबून राहावं? राहू नये. मला काय वाटतं ते आपण मी ठरवावं. माझ्याकडूनच्या काय अपेक्षा आहेत ह्या मी ठरवाव्यात. कुठल्याही गोष्टीवरती आपला अंकुश नाही, दुसऱ्याच्या वागण्यावरती नाही, दुसऱ्याच्या बोलण्यावरती नाही, आपल्या बाबतीत घडणाऱ्या परिस्थितीवरती नाही, आपला अंकुश कशावरच नाही आहे. आपला स्वतःवरच जर आपला अंकुश नाही आहे तर आपण इतरांवरती काय ठेवणार? आपल्या स्वतःकडूनच्या अपेक्षा जर आपल्याला क्लिअर नाही आहेत की मला माझ्याकडून काय हवंय हेच मला माहिती नाही आहे, तर मग मी इतरांकडून कशा अपेक्षा ठेवणार आणि त्या पूर्ण व्हाव्यात अशी अपेक्षा पुन्हा करणार, हे किती योग्य नाही आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी काय केलं पाहिजे माहिती आहे? माझ्याकडूनची अपेक्षा काय आहे. बघा, आता मी हे सांगताना सुद्धा तुमच्या डोक्यात असा विचार येत असेल की हो खरंच आहे, माझी स्वतःकडूनची अपेक्षा काय आहे? तर प्रत्येक माणसाची स्वतःकडूनची अपेक्षा एकच असते आणि ती म्हणजे आनंदी राहणं.
खुश राहणं. मला माझ्या आयुष्यामध्ये सुख मिळालं पाहिजे. ह्या सुख, आनंद ह्या सगळ्या गोष्टी खूप व्यक्तिसापेक्ष आहेत. प्रत्येक व्यक्तीनुसार त्या व्याख्या बदलत असतात आणि त्याच्यामुळे प्रत्येकाची सुखाची, आनंदाची ही व्याख्या वेगळी असल्यामुळे अगदी तुम्ही नवरा बायको असलात तरी, आई वडील असलात तरी, मुलगा आणि आई असलात तरी, मुलगी आई असलात तरीसुद्धा किंवा ऑफिसमधले कलिग असलात, तुम्ही प्रत्येक व्यक्ती वेगवेगळे आहात, मित्रमैत्रिणी असलात तरी, आणि तुम्ही वेगवेगळे व्यक्ती असल्यामुळे तुमच्या स्वतःची सुखाची, आनंदाची जी व्याख्या आहे ती समोरच्याची असेलच असं नाही, असेलच असं नाही, नाही ती नसतेच. आणि त्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला ज्याच्यामध्ये आनंद मिळणार आहे असं तुम्हाला वाटतं, मुळात आधी ते शोधलं पाहिजे की मी ह्याच्यामुळे खुश होते, मला ह्याच्यामुळे आनंद होतो. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही स्वतः स्वतःसाठी करायला सुरुवात केली पाहिजे, ना की दुसऱ्याने. हे जेव्हा तुम्हाला समजेल ना की माझं ह्या कोणावरही अंकुश नाही आहे, मी काहीही करू शकत नाही, मी फक्त माझं आयुष्य कसं असेल हे मी ठरवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मी आनंदी कशी असली पाहिजे हे मी ठरवलं पाहिजे आणि माझा आनंद हा दुसऱ्यांवर अवलंबून असता कामा नये. माझं सुख हे दुसऱ्यांवर अवलंबून असता कामा नये. दुसऱ्यांनी मला काहीतरी द्यावं आणि मग म्हणून मला आनंद मिळेल असं नाही. असे आनंद शोधा की जे माझे मला देता येतील. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की दुसऱ्यांकडूनच्या अपेक्षा सोडून द्या, स्वतःकडून अपेक्षा करा आणि ही एकच अपेक्षा करा की मी सुखी कशी राहीन, मी खुश कशी राहीन आणि त्याच्यासाठी मी माझ्यासाठी काय केलं पाहिजे, ना की दुसऱ्यांनी माझ्यासाठी काय केलं पाहिजे. हा विचार करून बघा. मी सांगितलेलं तुम्हाला नक्की पटेल की दुसऱ्यांनी दिलेला, देऊ केलेला आनंद मला नकोय, देऊ केलेलं सुख मला नकोय. मला सुख किंवा आनंद हे जर कुणी देऊ शकत असेल तर ती फक्त व्यक्ती माझी मी आहे. मला दुःखसुद्धा दुसरं कुणी देऊ शकत नाही. एकदा तुम्ही हे मान्य केलं ना की सुख जे आहे ते माझं मलाच मी देऊ शकते, आनंद माझा मीच घेऊ शकते, दुसऱ्या कोणामुळे मला आनंद मिळणार नाही, तसंच तुम्हाला मग दुसऱ्या कोणामुळे दुःख होणार नाही. कारण का, ह्या सगळ्याच्या मुळाशी अपेक्षा आहेत. तुम्ही कोणाकडून अपेक्षाच करणार नाहीत, अपेक्षा केल्या नाहीत तर अपेक्षाभंगाचं दुःख नाही आणि अपेक्षाभंगाचं दुःख नसल्यामुळे जगातली निम्मी दुःख संपतील आणि त्याच्यामुळे आपण आनंदी राहायला मदत होईल. वाटते तितकी सोपी गोष्ट ही नाही आहे. मी सांगते तेवढं सहज सांगते, तेवढी ती सोपी गोष्ट नाही आहे हे मलाही कळतं. पण कसं आहे ना, कुठल्या तरी गोष्टीची कधीतरी तर सुरुवात करायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा सराव महत्त्वाचा असतो, तो सराव केला पाहिजे. हळूहळू हा सराव आपण आपल्या मनाला द्यायचा आहे. ह्याची प्रॅक्टिस आपण करायची आहे, सराव करायचा आहे असा की मी सुखी कशात आहे हे शोधायला सुरुवात करायची. मला सुख कशामुळे मिळतं हे शोधायला सुरुवात करायची. मला एखाद्यासाठी जेवण बनवून सुख मिळतं तर मी ते जेवण बनवावं, मग त्याने मला छान म्हणावं ही अपेक्षा करू नये. इतकं साधं आणि सोपं आहे. मी ऑफिसमध्ये एखादं काम केलेलं आहे, मला त्याच्यामुळे आनंद मिळाला आहे का, तर मला त्याच्यातून पगार मिळतो, मला त्याच्यातून आनंद मिळतो, मी माझ्या घरच्यांसाठी काहीतरी करू शकतो, हा माझा आनंद आहे, त्याच्यासाठी मी केलं. म्हणून तुम्ही तुमचा बॉस तुम्हाला वा वा किती छान काम केलं म्हणेल ह्याची अपेक्षा ठेवू नका. हे इतकं साधं आणि सोपं आहे की आयुष्यभर तू माझ्यासाठी खूप काही केलंस असं नवऱ्याने म्हणावं अशी अपेक्षा नको. तुम्ही ते त्याने म्हणावं म्हणून केलेलं नाहीच आहे, ते तुम्ही तुमच्यासाठी केलं आहे. तुम्ही चांगले आहात, आपल्या चांगुलपणासाठी आपण ज्या गोष्टी केलेल्या आहेत, आपण चांगलं माणूस आहोत म्हणून आपण ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याचं कौतुक दुसऱ्याने करावं अशी अपेक्षाच ठेवणं चुकीची आहे. त्याच्यातून त्यावेळी तुम्हाला किती आनंद दिलेला आहे त्या घटनांनी, त्या प्रसंगांनी, ज्याच्यासाठी तुम्ही कुणी काही केलं तर तेव्हा तुम्हाला जे समाधान मिळालेलं आहे ते कितीतरी मोठं आहे. मग अपेक्षा ठेवून त्या आनंदावरती विरजण टाकू नका. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि असंच माझं चॅनल पाहत राहा, माझ्या गप्पा ऐकत राहा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी असेच खूप जवळचे विषय घेऊन पुन्हा पुन्हा येत राहणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.